बघा, तीन पूर्वीच्या शून्य पॉईंट पन्नासने कमी होत जाणाऱ्या तीन संख्यांची सरासरी. सरासरी या घटकावर आधारित हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा. हे नेहमी नेहमी मला सुद्धा सांगा वाटेना, परंतु हे वारंवार सांगणं यासाठी की तुम्ही जे प्रश्न विचारता, दिवसभर प्रश्नांचा भडीमार असतो, असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, माझी थोडीशी दगदग वाचवा या उद्देशानं हे विचारणं लक्षात घ्या लेकरांनो. असं मला सुद्धा नेहमी नेहमी नाही सांगावं वाटत लेकरांनो. तीन पूर्वीच्या शून्य पॉईंट पन्नासने कमी होत जाणाऱ्या, तीन पूर्वीच्या शून्य पॉईंट पन्नासने कमी होत जाणाऱ्या कमी होत जाणाऱ्या तीन पूर्वीच्या तीन संख्यांची सरासरी. आता तीन याच्यामधून शून्य पॉईंट पन्नास कमी करायचे, काय करायचे? शून्य पॉईंट पन्नास कम कमी करायचे, शून्य पॉईंट पन्नास म्हणजे उत्तर काय तर दोन पॉईंट पन्नास ही एक संख्या. परत याच्यातून शून्य पॉईंट पन्नास कमी करायचे म्हणजे उरलं दोन ही दुसरी संख्या. परत याच्यातून शून्य पॉईंट पन्नास कमी करायचे सर, म्हणजे उरलं काय हो सर तर एक पॉईंट पन्नास म्हणजे ही तिसरी संख्या. एक, दोन आणि हे तीन, या तीन संख्यांची आम्हाला सरासरी विचारली. सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज बराबर सरासरी म्हणजे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. एकूण संख्यांची बेरीज म्हणजे ही पहिली संख्या दोन पॉईंट पन्नास अधिक दुसरी दोन आणि तिसरी ही दीड, लक्ष द्या, म्हणजे एक पॉईंट पन्नास. या तीन संख्यांची बेरीज. सरासरी म्हणजे एक सूत्र आहे, एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. किती एकूण संख्या? तीन. लेकरांनो, ही अंशातील बेरीज अडीच आणि दीड किती तर चार, चार आणि दोन सहा, सहा अशी बेरीज येते ही. आता दशांश चिन्हानंतर दोन शून्य, तुम्ही हजार शून्य मांडा, त्या शून्याला काही महत्व नसते हो. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे हे सहा आहेत, हे छेदस्थानी तीन. आता सहा भागीला तीन म्हणजे काय, तर हा भाग दोन न जातो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. तीन पूर्वीच्या शून्य पॉईंट पन्नासने कमी होत जाणाऱ्या तीन संख्यांची सरासरी किती सर? त्याचं ॲक्युरेट आन्सर दोन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. निमित्त म्हणून वाघसरांचा हा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही आणि लेकरांच्या हितापोटी लेकरांचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती या उक्तीप्रमाणे माऊलीच्या या लेकरांचं ग्रुपमध्ये संघटन करण्यापाठीमागचा उद्देश असा की विविध जिल्ह्यातील लेकरं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका अर्थात विविध प्रश्नांचा दररोज सराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा यश तुमच्या जवळ ही शिवखेराची संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. आता हे सुद्धा प्रत्येक व्हिडिओमध्ये वाघसर तुम्ही का सांगता असा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. मला त्या गोरगरीब लेकरांपर्यंत पोहोचवा ज्यांच्याकडे आत्मविश्वासाची कमी आहे आणि जे ध्येय वाटेवर चालत असताना आशेच्या किरणाच्या बळावर जगाला प्रकाशित करण्यासाठी स्वयं ब्रह्मसूर्य होऊ पाहतात. मला तुम्ही त्या लेकरांपर्यंत पोहोचवावं ही माझ्या मनाची आतुरता म्हणून हे नेहमी नेहमी सांगणे लक्षात घ्या. काही पोरं कॉमेंट करतात, सर गणित दोन मिनिटाचं आणि तुम्ही ॲडव्हर्टाईज तीन मिनिटं करता. पोरं हो हो जमाना ॲडव्हर्टाईजचा आला, काय करायचं लक्षात घ्या. ॲडव्हर्टाईजमुळे व्हायला लागलं काय की आंबाड्या खपा लागल्या आणि गहू घरीच मरा लागले. आता ह्या अशा गोष्टी बोलत लागते. बोंबलणाऱ्याच्या आंबाड्या खपतात असं जग म्हणते आणि न बोंबलणाऱ्याचे प्युअर क्वालिटीचे गहू जरी असले तरी खपत नाही. लक्षात घ्या.
लक्ष द्या, काही बी कॉमेंट करतात लेकरं उजागिरी सारख्या. पहिल्यांदा आम्हाला जर मोठं व्हायचं तर आमच्या अंगामध्ये माणुसकीचे गुणधर्म आले पाहिजे. लक्ष द्या. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दोन. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी अवश्य दाबा. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.